भिंतीवरचं कॅलेंडर आणि डायरी हा प्रकाशनाचा कार्यक्रम आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार माजी सहकार मंत्री माजी गृहमंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या उभं हस्ते आपण कार्यक्रम आता नुकताच संपन्न केला आमच्या डायरी आणि कॅलेंडरचं वैशिष्ट्य की प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन संकल्पना त्यामध्ये मांडत असतो आपण यावेळेचे कॅलेंडर जर बघितलं तर बारा पानावर बारा ज्योतिर्लिंगाचे देवस्थानचे फोटो आहेत गेल्या वेळेला महाराष्ट्रातले प्रमुख गडकिल्ल्यांचे फोटो आणि एक एक ओळीची माहिती होती आणि एक आकर्षक असं आकर्षक असं कॅलेंडर आणि डायरी हे आम्ही काही प्रमुख ग्राहकांना आणि सगळ्या सभासदांना वाटप करत असतो यावर्षी आम्ही अजून एक उपक्रम घेतला आहे मला माहिती नाही आमचे उपाध्यक्ष सागर काजळे यांनी आणि पाकी संचालकांनी ठरवलं की यावर्षी कुठेतरी अयोध्येला जायचं ना हां संस्थेच्या वतीनं सभासदांकडं एक नॉमिनल वर्गाने काढून स्पेशल ट्रेन करून अयोध्येला जायचा संकल्प आम्ही सोडला आहे आपला जिल्हा परिषदेची निवडणूक झाल्यानंतर त्या यात्रा आपण संपन्न करू बाकीच्या गोष्टी आपल्या सगळ्यांना माहिती आहे पतसंस्थेच्या दिवसेंदिवस व्यवहार वाढत चाललाय कर्ज प्रकरणं वाढत आहेत ठेवी वाढत चालल्यात आणि लोकांचा विश्वासही वाढत चालला आहे आणि त्या विश्वासाला पात्र राहून लवकरच पतसंस्थेची स्वतःची मोठी मुख्यालयाची इमारत आम्ही उभी करतो आहे आता इलेक्शनच्या गडबडीतून मोकळ झाल्यानंतर याला कामाला सुरुवात करू अजूनही काही शाखांची आपल्याला शाखा उघडायच्यात त्यामध्ये जुन्नर आहे हडपसर आहे ठाण्याल आहे त्या ठिकाणी शाखांचा विस्तार करतो आहे नुकतंच आपण घाटकोपरला एका प्रशस्त जागेमध्ये आपण स्थलांतरमध्ये तरी केलं काही स्वतःच्या जागा जा आहेत डिमेला एका चांगल्या जागेमध्ये प्रशस्त दालनामध्ये आदरणीय दिलीपराव वळसे पाटील यांच्या हस्ते आपण नुकताच तिथं त्या नवीन वास्तूमध्ये प्रवेश केलेला के आहे आणि भविष्यकाळात अशा प्रकारच्या ग्राहकाच्या दृष्टीनं उपयुक्त अशा सोयीसुविधा उपलब्ध करून देतो आहे मी यापेक्षा जास्त काही बोलणार नाही आज हा फक्त आमदारसाहेब तालुक्यामध्ये आहेत म्हणून त्यांच्या हस्ते आपण हा कार्यक्रम घेतला आहे आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहात आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो